नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 13 सितंबर 2025 रोजी नांदुरा येथे श्री हरिभाऊ पांडव मंगल कार्यालय येथे सेवा पंधरवडा निमित्त खामगाव येथे भाजपा जिल्हा कार्यशाळा उत्साहात पार पडली. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात साजऱ्या होणाऱ्या सेवा पंधरवडा उपक्रमाचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी खामगाव जिल्हातर्फे भव्य जिल्हा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेला मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय आमदार चैनसुखजी संचेती, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष यशभैया संचेती, तसेच भाजपा बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख उपस्थित होते. यशभैया संचेती यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना संघटनेच्या बळकटीसाठी सातत्याने जनतेत कार्यरत राहण्याचे आवाहन केले. याप्रसंगी यशभैया संचेती यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर जगन्नाथजी डांगे, दत्ताभाऊ सुपे, शिवाजीराव पाटील, बलदेवरावजी चोपडे, सुधीरभाऊ मुरहेकर, प्रमोदभाऊ हिवाळे, विकासजी इंगळे, ज्ञानदेवजी ढोले, सुनीलजी तांदळे, सारिकाताई डागा, रुबीनाताई पटेल, ज्योतिताई तांदळे, कल्याणीताई इंगळे आदी मान्यवरांसह हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. या कार्यशाळेद्वारे सेवा पंधरवड्याचे महत्त्व अधोरेखित करत पक्ष कार्यकर्त्यांना आगामी कार्यक्रम, जनसंपर्क मोहिमा आणि समाजाभिमुख उपक्रमांसाठी मार्गदर्शन देण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.